उमेदवार अजूनही महायुतीला ठरलेला नाही. असं असताना सुद्धा आपण गेल्या वेळच्या तुलनेपेक्षा 1000 मताधिक्य अधिक मिळवू हे एवढं धाडसाने सांगताय. हे आमचं नेमकं गणित काय?
एक लक्षात ठेवा, निवडणुकीला जेव्हा आम्ही सामोरे जातोय, आमच्या पाठी जो असणारा कार्यकर्ता आहे, आमच्या पाठी असणारा संघटनेचं जे संख्याबळ आहे हे पाहता उमेदवार काय, लोकशाहीमध्ये प्रत्येक उमेदवाराला उभं राहण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाचा उमेदवाराचा प्रत्येक पक्ष कोण उमेदवार देणार, कोण कोण राहणार हा त्यांचा अधिकार आहे. आम्हाला उमेदवार कोण आहे ह्यापेक्षा आम्हाला राऊत साहेबांना 2019 पेक्षा जास्त मताधिक्य आम्हाला कसं मिळवता येईल त्याचा आम्ही जास्त विचार करतो.
नमस्कार. 9 एप्रिल रोजी मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने, गुढीपाडव्याच्या निमित्तानं मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील सन्माननीय मराठी हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने गुलाल आणि वाजत गाजत आपण त्या ठिकाणी यावं, ही एक नम्र विनंती करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो.
आपल्या महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, राजविचार ऐकण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीची दिशा ठरवण्यासाठी आपण सर्वांनी या प्रचंड मोठ्या संख्येने असलेल्या मेळाव्याला उपस्थित राहावं एवढी एक विनंती करण्यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपर्क करत आहे. आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं एवढी एक विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.